खोटं बोलतच नाही ना, तुला काय सांगतोय मी तुझ्या आईला. जसा तवा पुलाव नाही, जसा चुलीव तवा तवा तव्यावर चुलीव काय काय आहे काहीतरी आहे तेच गाणे.
काय गाण्या?
मुझे ना रुलाना मेरा दिल.
माझं काय झालंय माहितीये का?
काही होऊ दे, आम्हाला काही नाही.
हम्म, आता ना
छोटे छोटे. सितारों की महफिल में तुझे जरा.
मला गिम्बल घ्यायचंय रोहित. गिम्बल कसं म्हणजे चांगलं असतं ना?
ते कधी घ्यायचं असतं माहिती का?
छोटंवालं. कधी?
जेव्हा स्टंट वगैरे करायचं असतं ना, तेव्हा स्टेबिलिटी राहावी म्हणून गिम्बल असतो. नाही तर स्टँड वापरायचं असतं.
छोटंवालं.
छोटंवालंच पाच हजारला आहे.
ते काही एवढं नाही. हा, तेच पाच हजारवालंच.
मग त्यापेक्षा गोप्रो घे. मी गाडी घेतल्यावर माझ्या पुढे लावता येईल हेड हेल्मेटला.
कुणाचं काय विचार तर कुणाचं काय.
ग्रो गोप्रोला कसली स्टेबिलिटी रे? सांग गोप्रोला.
तुला काय घ्यायचंय?
महाग आहे ना पण ते गोप्रो.
काय आठ हजारला आहे ना?
ई एम I वर घेईल दाजी.
आठ हजाराला आहे?
हा मग
मी म्हणते हजार दोन हजारलाच आहे.
गोप्रो. हे चल जाऊ लगेच आपण. इथं नको थांबायला.
मला नाही थांबायचं आठ हजार. गोप्रो गोप्रो ती हजार रुपयाला म्हणती रोहित्या. मेमरी कार्ड हजार रुपयाला नाही.
मला ओंकार म्हणला होता.
अय
हजार पर्यंत पण भेटत दीदी.
अ बाईला हजार रुपयाला मेमरी कार्ड पण भेट नाही.
काय रे काय पण म्हणतो गाण्या मूर्खा.
पस्तीस हजार रुपयाला आहे गोप्रो.
काय?
गोप्रो आठ हजारला पण आहे.
असं काय आहे त्यात नक्की?
आठ हजारला मला एक पण नाही तसं कुठं दिसत.
मी जेव्हा कॅमेराचं ॲक्सेसरीज आणायला गेलो ना त्यांना विचारलं होतं गोप्रो कितीला आहे, आठ हजारला म्हणले.
एक पण नाही येत ॲमेझॉनला.
अमेझॉनला नाही रे, फोटो स्टुडिओ जे ज्यांचे फोटोचे कॅमेऱ्याचे ॲक्सेसरीज विकतात ना, त्यांनी सांगितलं होतं, त्यांच्याकडे होतं.
मग ते बनवून टाकलं.
हम्म?
एवढं स्वस्त नाही भेटणार.
भेटतो. अरे मी जिथं ॲक्सेसरीज आणायला गेलतो ना, बीएमडब्ल्यू शोरूमच्याच आतमध्ये होते.
त्यापेक्षा एक काम कर, आयफोन घेऊन टाक.
काय करायचं?
आयफोन घेऊन टाक.
लावला कामाला आला.
कितीला आहे ते?
पन्नास हजार रुपयाला येऊन जाईल. हा फोन विक तुझा आणि आयफोन घे.
स्टेबिलिटी भरपूर चांगली आहे त्याची.
नवीन आहे म्हणजे नवीन पंधरा हजाराला नसेल ना, जुना असेल.
पन्नास हजार, पन्नास.
पन्नास होय.
तो स्टार्टिंगला पंधरा म्हणला.
पंधरा नाही, पन्नास. पन्नास मध्ये आयफोन थर्टीन येऊन जाईल.
एक होईल चालते, तिचे तुकडे तुकडे करून टाकले तिथे.
तुझा आत्ता घेतला ना सेलला पन्नासला पण नाही, पंचेचाळीसला येऊन जाईल. तुझा हा फोन विकून टाक. वीस हजार तर जाईलच तो.
थांब रे, आयफोन बघू दे कितीला.
जाईल.
कितीला घेतला होता? तीस चाळीसला घेतला?
वीसला वीसला.
वीसला घेतलाय.
हा Three Nord.
कोणता आहे? One plus Nord.
हा हप्त्यावर घेतलेला आहे.
वीसला महाग जास्त असेल.
हा वीसला. नाही.
वीसला वन प्लसच नाहीये.
स्वस्त आहे.
वीसला घेतलाय. आ ह्याच्यावरनं घेतलंय.
अठरा हजारला, अठरा अठरा हजाराला, सोळा
हा,
ऑनलाईनच घेतलाय ह्यांनी.
हजाराला प्राइस आहे आता स्टार्टिंग नॉर्ड.
ऑनलाईन घेतलाय.
हे तुझ्या इथं
आयफोन घेऊन टाक एक पन्नास हजार रुपयाला मस्त.
आयफोन फोर्टीन प्लस म्हणजे काय रे, चांगला असेल.
बघू ना.
आता सेल मध्ये पंचेचाळीस पर्यंत येऊन जाईल. थर्टीन, हा थर्टीन तर येऊन जाईल पंचेचाळीस पर्यंत.
बावन्न आहे आयफोन थर्टीन.
हा ना.
आता या वर्षी असेल ना सेल.
बावन्न
आपण तो आत्ता सेल मध्ये पंचेचाळीस येऊन जाईल.
पंचेचाळीस खूप हलके आहेत ना ते.
काय ई एम I वर घ्यायचा.
वाट लागून जाईल त्यांची. तू हा बघतो ना.
लय कुटाने केलेत आता.
पण
दोन तोळे सोने ठेवले ते बँकेत.
विकलंय एक आणि काय विकलं?
साठ हजाराला. आता कानातले मोडलेत, <laughs> गळ्यातलं मोडलंय. तर अजून लय अवघड झालं तर मधी. दाजे किती आजारी होते माहितीय का तुला?
तुला सांगितलं कधी?
दाजी किती आजारी होते.
उठता येत नव्हतं.
लय बेकार ते झालं होतं.
डायरेक्ट गुलाबजामच्या जागी दगडच तयार झालता. समजून घे.
आजारी होते त्याने.
तू हा घेतो ना?
हम्म.
का घेतला?
घेतोय.
रोहित हा घेतोय.
अय्यो, एक लाख अठ्ठेचाळीस हजार.
हम्म. आणि गाडी कोणती माहिती का?
हम्म.
गाडी नाही घेते, पैसे नाही गाडी घ्यायला.
कशाला? मग आयफोन कशाला घेतोय? आधी गाडी घे.
रोहित, गाडीच घे.
हा, कारण गाडीला तुला यायला जायला सोपं पडणार आहे.
मोबाईलच जाऊ दे, मोबाईल काय असंच.
मोबाईल काय काय मोबाईल नाही कळत नाही. जाऊ दे. गप बस.
हम्म.
तुझं
दोन्ही घ्यायचं तसं तर.
मग आधी गाडी घे. डाऊन पेमेंट केलं ना, हप्ता किती जाईल? आठ हजाराचा हप्ता येईल. डाऊन पेमेंट आयफोनला किती करणार आहे तू?
कॅश.
तिच्याकडे एक लाख अठ्ठेचाळीस हजार. मग बीएमडब्ल्यू ला भर, चार पाच हजाराचा हप्ता लागेल तुला.
नाही पण कसं घेऊ?
आयफोन कशाला घ्यायचा आहे तुला? साधा मोबाईल घे. आहे का नाही? मोबाईलचा काही फायदा पण नाही असं पण. मोबाईल घेऊन मी मी तसंच वापरतो मोबाईल. मोबाईलचा काही फायदा नाही. कामात गुंतलं ना, मोबाईल बिबाईल काहीच आठवत नाही. नंतर घरी आल्यावर अरे मोबाईल, आपल्याकडे मोबाईल पण आहे. मग बघत बसायचं. Seriously, I am serious. गाडीचं कसं आहे माहिती का? आज तुझी गाडी लई डेंजर आहे.
<laughs>
<laughs> मला कामाला लावते.
काय झालंय?
काही नाही. म्हणून म्हणतोय तुला गाडी.
गाण्याचं काय तरी झालं असेल, त्याशिवाय नाही बोलत.
माझं कुठं काय ते आता काय सांगायचं हिला? गाण्याचं काहीतरी झालं असेल, आता काय सांगायचं तुला माझं?
<laughs> समजलं.
म्हणून म्हणलं बीएमडब्ल्यू घे का आपली.
तू नेलंच नाही मला शोरूम.
चल आता आपण तिकडूनच फिरून तुला पण
तिकडे सारखं चालू असणार शोरूम.
आता रात्री?
दाखवून दाखवून तर येतो ना तुला.
ए, आता कुठे चालू असते? दहा वाजले की.
आम्ही फिरायला चाललोय, मग फिरून फिरून तर येतो आपण फिरून. आपल्याला तरी काय काम आहे आता? तुला दाखवतो.
तू तू झोप आली मग दमला होता तू कामावर नाही.
अरे बेकार झालं, केस ओढली जोरात हिने माहिती का? चांगलं झोपलेलो मी. हसतोय मला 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 तुझ्यासोबत खेळायचंय खेळायचं म्हणून ओढली केस जोरात. झोपलेलो आयुष्यपत म्हणलं रे, म्हणलं असलं गांडूळ खाल्लं माझं.
तू काय वडले नाहीत का?
नख काय आकाशातूनच ओढलो मी.
तू ओढले नाहीत का गाणे?
शांती आमला डांबर आमला.
मम्मी कुठे गेली?
तिचं एक ट्राय करू आपण.
चल ना, दहा पंचवीस झाले, मग कधी यायचं आपण वापस? शोरूम पण दाखवतो तुला.
गयो सब गयो सब. भात करपला मोबाईलच्या नादात. काही हुआ काही हुआ. भाताची चव नसेल जायची. काय रे?
पोरगी होती खाली खेळत होती, मी नुसतं असं डोकं लगेच पळत वरती सुटली. आवाज होते.
सितारों की
हा चल. चल रे, लगेच यायचं ऍक्च्युली.
अरे गण्या, बरं झालं आठवलं. कामाला माणूस पाहिजे. इलेक्ट्रिशियन आहे का?
इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियन आहे ना का आपल्याकडे?
पॅनल वायर कर, पॅनल वायरिंग वाला इलेक्ट्रिशियन म्हणजे इलेक्ट्रिशियन नाही, वायरिंग. I T I किंवा डिप्लोमा असेल तर सांग.
कोणतं? फ्रेशर चालेल.
आलं पाहिजे त्याला का थोडंफार तरी पॅनल वायरिंग समजतं का तुला?
म्हणजे ते इलेक् इलेक्ट्रिशियन झालं झालेलं पाहिजे तसं आहे ना.
हा, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रिकलच्या रिलेटेड I T I झालं पाहिजे किंवा डिप्लोमा. बारावी नको आहे आणशील मशीनवर काम करणारा.
<laughs>
मला घे ना काम, मला येतं सगळं.
हं? कुठे येतं?
मला येतं सगळं. मला घे सिरियसली. तुम्हाला वायरिंग बिरिंग सगळं.
फिरावं लागतं गण्या.
कुठं
M I D C, Chakan बिकन इकडं तिकडं.
आणि काय करायचं पुढं?
काय करायचं म्हणजे तिकडे जाऊन पॅनल वायरिंग करावं लागतं.
म्हणजे जशी ऑर्डर येईल तसं करायचं का ते?
मग तुम्हाला,
पप्पांचं काम नाही माहिती का माझ्या?
हा पण तुम्हाला काय,
पप्पांसाठी पाहिजे?
हा.
तुम्हाला काय असं बनवून काय लागतं?
काय लागतं आणि पहिलं मेन क्रायटेरिया गाडी आलं यायला पाहिजे. पहिले गाडी येत असेल तरच फायदा, नाही तर नाही.
नाही, याला जास्त नाही नाही होणार.
रोज
पण तू तिथंच रिजेक्ट झाला म्हणजे
<laughs>
ते तसं
पप्पांना गाडी येत नाही, पहिला क्रायटेरिया तो आहे.
अजून मामांना गाडी येत नाही?
कुठे येते गाडी?
मोठी पण नाही चालवत?
मी बघितलं होत एकदा ना क्षितिज सोसायटीमध्ये पप्पा आले होते, फोर व्हीलर मध्ये होते.
साईडला बसले असतील, त्यांना नाही येत गाडी.
पण हा का?
टू व्हीलर पण नाही, फोर व्हीलर पण नाही. म्हणून पहिला क्रायटेरिया बारा हे गाडी आली पाहिजे.
आणि पेमेंट किती त्याला?
फक्त दहा हजार. <laughs>
<laughs>
माझ्याकडे पुरतच नाही.
बा बा बारा हजार बस बारा.
माझ्याकडे पुरतच नाही आता.
बाराच्या वर एक रुपया पण नाही.
अहो, एवढा का कमी पगार पण तुझ्याला?
आधीच्याला तेवढंच होता. अरे ते तुषार आमच्या इथं होतं कामाला माहिती आहे. गेले पळून. त्यांनी पळून जाऊन लग्न केले आणि तिचे पोर पोरगे ना मानले नाही.
तर
आता झालाय गायब. आता माणूसच नाही आमच्याकडे कामाला.
म्हणजे तुम्ही तुमच्या मागं लफड लावून ते
आणि ऑर्डर आहे दोन दोन पडलेल्या अशा दोन तीन ऑर्डर, मोठ्या ऑर्डर झाल्या. कोण करणार?
अवघड झालं त्याचं. तुमचं नाही त्याचं.
व्हिडिओ शूटिंग करते. <laughs>
अरे, तरी म्हणलंय, मला वाटलंय मोबाईल मध्ये काहीतरी करत असेल, असा मोबाईल धरलाय म्हटल्यावर व्हिडिओ व्हिडिओ एडिटचं
<laughs>
असं असं का धरलं, असं का धरलं?
चाललंय. बाळा मोठी वगैरे आता फक्त हातालाच राहिलाय काय.
<laughs> गाण्याच.
मोबाईल काय करा, असा लपून बसतो.
कॉपीराईटच्या याच्याला गाणं नाही.
नाही.